मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या संदर्भात प्रश्नमंजुषा. पाहुयात या प्रश्नमंजुषेतील आपले किती उत्तरे योग्य येतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, सम्राट अशोक कोणत्या साम्राज्याशी संबंधित होते? ए गुप्त साम्राज्य, बी मौर्य साम्राज्य, सी चोल साम्राज्य, डी सातवाहन साम्राज्य. योग्य उत्तर बी मौर्य साम्राज्य. प्रश्न क्रमांक 2, अशोकाने कोणत्या युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला? ए कुरुक्षेत्र युद्ध, बी पाटलीपुत्र युद्ध, सी कलिंग युद्ध, डी वाराणसी युद्ध. योग्य उत्तर सी कलिंग युद्ध. प्रश्न क्रमांक 3, सम्राट अशोकांच्या वडिलांचे नाव काय होते? A Chandragupta Maurya, B Bindusara, C Samudragupta, D Haryanka. योग्य उत्तर बी बिंदुसागर. प्रश्न क्रमांक 4, अशोकाने बौद्ध धर्माचा प्रसार खालीलपैकी कोणत्या देशात केला नाही? A Sri Lanka, B Myanmar, C Thailand, D चीन. योग्य उत्तर डी चीन. प्रश्न क्रमांक 5, अशोकाच्या शासनकाळात रस्त्यांच्या कडेला काय लावले जात होते? ए बाण, बी झाडे, सी शस्त्रे, डी देवळे. योग्य उत्तर बी झाडे. प्रश्न क्रमांक 6, अशोकाने आपल्या आज्ञा कोठे लिहून ठेवल्या होत्या? ए ताम्रपटावर, बी खगोल यंत्रावर, सी शिलालेखांवर, डी ग्रंथांमध्ये. योग्य उत्तर सी शिलालेखांवर.
प्रश्न क्रमांक 7. अशोकाने कोणत्या धर्माचा स्वीकार केला होता? ए हिंदू धर्म, बी जैन धर्म, सी बौद्ध धर्म, डी शीख धर्म. योग्य उत्तर सी बौद्ध धर्म. प्रश्न क्रमांक 8. सम्राट अशोकाच्या काळातील राजधानी कोणती होती? ए दिल्ली, बी तक्षशिला, सी पाटलीपुत्र, डी उज्जैनी. योग्य उत्तर सी पाटलीपुत्र. प्रश्न क्रमांक 9. अशोकाने बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी कोणाला श्रीलंकेत पाठवले होते? ए चाणक्य, बी राहुल, सी महेंद्र व संघमित्रा, डी नागार्जुन. योग्य उत्तर सी महेंद्र व संघमित्रा. प्रश्न क्रमांक 10. अशोकाचे शिलालेख कोणत्या लिपीत कोरले गेले आहेत? ए ब्राह्मी, बी नागरी, सी देवनागरी, डी खरोष्टी. योग्य उत्तर ए ब्राह्मी. प्रश्न क्रमांक 11. सम्राट अशोकाच्या कारकिर्दीतील प्रसिद्ध चिन्ह कोणते होते, जे आता भारताच्या राष्ट्रीय प्रतीकात समाविष्ट आहे? ए अशोक स्तंभ, बी अशोक चक्र, सी अशोक रथ, डी अशोक तोफ. योग्य उत्तर बी अशोक चक्र. प्रश्न क्रमांक 12. अशोकाचा मृत्यू कधी झाला असा अंदाज आहे? ए इसवी सन पूर्व 232, बी इसवी सन 232, सी इसवी सन पूर्व 100, डी इसवी सन 100. योग्य उत्तर ए इसवी सन पूर्व 232. प्रश्न क्रमांक 13. सम्राट अशोकाच्या काळातील बौद्ध संमेलन कोणते होते? ए पहिले बौद्ध संमेलन, बी दुसरे बौद्ध संमेलन, सी तिसरे बौद्ध संमेलन, डी चौथे बौद्ध संमेलन. योग्य उत्तर सी तिसरे बौद्ध संमेलन.
प्रश्न क्रमांक 14, अशोक स्तंभ सध्या कोठे आहे? A Nagpur, B Sanchi, C Sarnath, D Lumbini. योग्य उत्तर सी सारनाथ. प्रश्न क्रमांक 15, सम्राट अशोकाने धम्म या संकल्पनेचा प्रचार कशासाठी केला? ए युद्धासाठी, बी राजकीय सत्तेसाठी, सी सामाजिक नैतिकतेसाठी, डी व्यापारासाठी. योग्य उत्तर आहे सी सामाजिक नैतिकतेसाठी. प्रश्न क्रमांक 16, सम्राट अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर कोणत्या प्रकारची धोरणं राबवली? ए युद्धनीती, बी आक्रमणात्मक राजकारण, सी धर्माधिष्ठित राजकारण, डी सामाजिक सुधारणा आणि अहिंसा. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.